Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र जगदीश लाड technical jagu या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, बरेचसे दिवस झाले माझे चॅनल हे बंद होते. मित्रांनो, आजपासून आपण नवीन चॅनल म्हणजे हाही चॅनल रिन्यू करून नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे. इथून पुढे पहिला जसा तुमचा रिस्पॉन्स येत होता तसाच येईल ही मला अपेक्षा आहे मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जर आपण आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील
वाह क्या सीन है,
म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी मोठी गुड न्यूज आलेली आहे. ही गुड न्यूज काय तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय.
वाह क्या सीन है।
महाराष्ट्रातील मोठी गुड न्यूज, महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे काय मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी जी पी एम किसान योजना होती आणि महाराष्ट्र शासनाची जी नमो शेतकरी योजना होती त्याचा निधी पाच तारखेला, हां म्हणजे पाच तारीख म्हणजे उद्याच्याला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कोणत्या खात्यामध्ये? तुमचे जे खाते बँक सीडिंग आहे म्हणजे आधार कार्डला तुमचे जे बँक अकाउंट लिंक आहे, म्हणजे जर त्याबाहेर तुमचे ज्या बँकेमध्ये पैसे येतात त्या बँकेच्या खात्यात तुम्हाला चार हजार रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ही योजना खूप वर्षापासून आहे आणि हा हप्ता अठरावा हप्ता आहे मित्रांनो आणि नमो शेतकऱ्याचा पाचवा हप्ता आहे. तर मित्रांनो, हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये उद्याच्याला जमा होणार आहे. ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या पी एम किसानचा अठरावा हप्ता जमा होईल. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये उद्याच्याला ठीक बाराच्या दरम्यान जमा होणार आहे. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, या फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहेत महाराष्ट्रातील वाशिम येथून वितरण करणार आहेत. म्हणजे कसं, पंतप्रधान मोदी उद्याच्याला वाशिम जिल्ह्यामध्ये भेट देणार आहेत. भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी त्या लिंकवरून त्यांनी तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे सोडले जातील. तुमच्या खात्यामध्ये उद्या पैसे सर्वांना जमा होतील अशी अपेक्षा आहे मित्रांनो. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका मित्रांनो. तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि पहिल्यासारखाच तुम्हाला तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल ही मी अपेक्षा ठेवतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.